आज मंगळवार अठरा जून दोन हजार चोवीस. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर आणि आपल्या वैऱ्याचा द्वेष कर असे सांगितले होते, हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हाला सांगतो, तुम्ही आपल्या वैऱ्यांवर प्रीती करा आणि जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा, अशासाठी की तुम्ही आपल्या स्वर्गातील पित्याचे पुत्र व्हावे, कारण तो वाईटावर आणि चांगल्यावर आपला सूर्य उगवतो आणि नीतिमानांवर आणि अनितिमानांवर पाऊस पाडतो. कारण जे तुमच्यावर प्रीती करतात त्यांच्यावर तुम्ही प्रीती केली तर तुमचे प्रतिफळ काय? जकातदारही तसेच करतात ना? आणि तुम्ही आपल्या बंधुजनांना मात्र प्रणाम करत असला तर त्यात विशेष ते काय करता? परराष्ट्रीयही तेच करतात ना? ह्यास्तव जसा तुमचा स्वर्गीय पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हा. चिंतन. नाबोत मेला आहे ही बातमी इजबेल राणीने अहाब राजाला कळविली आणि त्याला नाबोतच्या मळ्याचा ताबा घेण्याची सूचना केली. ही सारी गोष्ट परमेश्वराच्या नजरेतून सुटलेली नव्हती. त्याने एलियाला नाबोतच्या द्राक्षमळ्यात पाठवले. तिथे संदेष्ट्याने राजाच्या कृत्याबद्दल देवाचा न्याय त्याला ऐकवला. आपल्या घरातील कोणालाही रीतसर विधिपूर्वक पुरले जाणार नाही ही शापवाणी राजाच्या काळजाचा ठाव घेणारी अशी होती. त्याने लगेच पश्चाताप करायला सुरुवात केली. परमेश्वराचे हृदय द्रवले. त्याने त्याची शिक्षा पुढे ढकलली. मनुष्य जर आपले मार्ग बदलायला तयार असेल तर परमेश्वर आपल्या योजना बदलायला तयार असतो, हेच या घटनेतून दिसून येते. अशा परिपूर्ण परमेश्वरासारखे माणसाचे जिने असावे अशी शिक शिकवण येशू देतो. आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांवरही आपण प्रीतीच करावी असे तो आपल्या शिष्यांना शिकवतो. परिपूर्ण जीवन जगता यावा म्हणून कोणकोणत्या बाबतीत मी बदल करायला तयार आहे?